लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव शहरातील नगरपालिका शाळा क्रमांक तीन व शाळा क्रमांक सहा यांचे असलेल्या स्टोर रूमला चारच्या सुमारास अचानक आग लागल्याने यात शालेय साहित्यासह इतर वस्तू जळून खाक झाल्याने यात शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिका अग्निशमन विभागाच्या गाडीसह वाहन चालक प्रशांत शिंदे, फायरमन घनश्याम कुरे, धनंजय सिंगर तसेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखाना अग्निशमन विभागाची गाडी घटनास्थळी तात्काळ दाखल झाली होती. त्यांनी सदरची आग आटोक्यात आणली आहे. सदर आग कोणीतरी लावल्याचा संशय शाळा प्रशासन व नागरिकांच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आग लागलेल्या रूमची पाहणी केली आहे.
आणि मी ऑफिसमध्ये इथं क्लर्क आहे. तर काय झालं, वरती आम्हाला वास आला, तर मग आम्ही खाली येऊन पाहिलं तर मोठा जाळ दिसला आणि इथं कोणतरी कपडा पण फेकलेला होता. आम्हाला असा शेक येतोय, म्हणजे कोणीतरी असं जाणून बुजून केलंय असं वाटतंय.
अ, कधी झाला हा प्रकार?
हे आता सव्वा चार सव्वा चार वाजता.
कोणती शाळा आहे?
ही सहा नंबर शाळा आहे, नगरपालिकेची सहा नंबर शाळा आहे.
कोणती नगरपालिका?
काय त्या रूममध्ये काय होतं म्हणजे स्टोर?
त्या रूम स्टोअर रूम होता तो सगळा. त्यांनी आता निवडणूकचं इलेक्शन होतं ना, तर त्याच्यात सगळं सामान ठेवलेलं होतं, स्टोअर रूम होता तो.
ते सगळं जळालंय का?
हो, ते तेवढं जळालेलं ना असं बस.